तो मला पाहतोय, मी त्याला पाहतोय. मित्र आहे माझा. आमचे रोजचं झाले आता. बाय बाय बोला आलाय. मस्करीचा भाग नाहीये. आता मी फोर व्हीलरमध्ये आहे. मी घरी चाललोय आणि हा इथे दिसलाय मला आणि तो चालत गेलाय. आणि हे माझं घर आहे, हे माझं घर आहे आणि तो तिकडेच गेलाय. आता जर फोर व्हीलर नसती ना तर जाणं शक्यच नाही आहे घरापर्यंत सुद्धा. आणि आता मी पुढे गेलो तर नक्की दिसेल. जिथं मी गाडी पार्क करतो तो तिथंच येणार. हे बा, मी बोललो होतो ना, मला माहिती आहे ना, कारण की मी त्याला खूप वेळा पाहिले. आणि इथं हे बा, मी जिथं गाडी पार्क करतो तो तिथेच घुसलाय. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाहों में गुल खिले हुए. हे आता हे जुन्नरमध्ये आम्हाला गाणी म्हणावं लागतात. वा, बिबट्या पाहिले आम्हाला काय वाटतच नाही आता, तर काय करू, हे नॉर्मल झाले.